रॅन्डम विषयांवर व्हिडिओज बनवून शेअर करणं आणि त्याचा मला फायदा कळाला ऍक्च्युली तुझा रिस्पॉन्स व्हिडिओ बघून, कारण रॅन्डम विषयांनी हे निघत जातात, म्हणजे विषयातून विषय निघत जातो आणि <laughs> असे रॅन्डम थॉट्स शेअर होतात. त्याचं एक एक्झाम्पल आहे, कारण तुझ्या बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या जसं लँग्वेजवर फेमिनाईन इफेक्ट आणि मॅस्क्युलाइन इफेक्ट, व्हेरी इंटरेस्टिंग. आणि हा विषय कसा आहे जो तुलाच माहिती आहे, कारण तुझ्या अनुभवातून आलेला विषय आहे. So it's a learning process. जसं हे पॉडकास्ट बनवणं कसं एक लर्निंग प्रोसेस आहे, तर this was a learning experience असा आहे मला मिळतो की रॅन्डम टॉपिक्स डिस्कस करून पण चांगले विषय निघू शकतात पुढे त्याच्यातून. म्हणजे कुठे सुरू होतो विषय कुठला आणि कुठे संपतो ह्याचा काही सांगू शकत नाही आपण. त्यामुळे जे काही इंटरेस्टिंग वाटतं आपल्याला आजूबाजूच्या जगात किंवा थॉट्समध्ये शेअर करायला हरकत नाही, कारण something fun might come out of it. So हे जस्टिफिकेशन देऊन मी माझे <laughs> रॅन्डम थॉट्स शेअर करायला सुरू करतो. काल एक रॅन्डम एका म्युझियममध्ये गेलेलो मी खूप दिवसांनी. तर तिथं स्क्रिप्ट्स होत्या, म्हणजे खूप जुन्या स्क्रिप्ट ज्या असतात तशा एकदम लिहिणं सुरू जेव्हापासून झालं, म्हणजे 2000 to 5000 BC before Christ मध्ये जसं लिखाण होतं ते शेअर केलेलं, तिथं ठेवलेले होते स्क्रिप्ट. तर त्याच्यामध्ये most of it record keeping होतं. म्हणजे सुरुवातीला जे लिहिणं झालं लिखाण, तर रेकॉर्ड किपिंगसाठी लिहिलं गेलेलं की, तर त्याच्यामध्ये एक फनी गोष्ट मी ऑब्झर्व केली. ती म्हणजे अशी होती की सिम्बॉल्स होते आणि ते सिम्बॉल्स काहीतरी, I am pretty sure traders असतील पूर्वीचे, देवाणघेवाण करणार, त्याचे रेकॉर्ड्स रिसीट्स वगैरे लिहून ठेवले असतील. तर त्यांनी लिहिलं की हा कसा सिम्बॉल होता, हे चार पाच सिम्बॉल आहेत. तर पहिला माशाचा सिम्बॉल होता, मग शीप आणि मासा, शीप आणि शेवटचा सिम्बॉल होता बाई, <laughs> वुमन. म्हणजे बाई किती बायका तुमच्याकडे पाठवतोय, कितीची रिसीट झालेली आहे वगैरे. म्हणजे बाकी सगळ्या कमॉडिटीजमध्ये एक नाव होतं बाई, ही एक कमॉडिटी होती त्या काळात आणि ती अशी ट्रेड होत असेल मोस्ट लाईकली आणि असं रेकॉर्ड आणि रिसीट ठेवला जायचं. हे मला म्हणजे हसू आलं हे बघून. आणि ह्युमन हिस्ट्री कुठून सुरू झाली आहे त्याचं एक काय म्हणतात त्याला इनडायरेक्ट ग्लिम्स मिळतं की सुरुवातीला काय व्हॅल्युएबल मानलं जायचं आणि काय ट्रेड केलं जायचं त्याच्यामध्ये. आणि इमॅजिन, म्हणजे तिथून जो प्रवास सुरू झालाय तो डायरेक्ट आता प्रवास असा आलाय की त्या बायका इन्चार्ज आहेत सगळ्या गोष्टींचा, प्रिटी मच असं बघायला गेलं तर, घराच्या आत, घराच्या बाहेर. <laughs> त्यामुळे जो आजकाल आपल्याला जो त्रास होतो दैनंदिन जीवनात, तो काय म्हणजे बायकांचं इव्होल्युशन, गाईजचं इव्होल्युशन कसं झालं, एकमेकांशी ट्रेड करून, एकमेकांशी काय म्हणतात त्याला, डील करून, एकमेकांना हँडल करत करत माणसं इव्हॉल्व्ह झाले सोसायटीमध्ये, की कसं जगायचं सोसायटीत, कसं एकमेकांना ट्रीट करायचंय, कसं एकमेकांच्या मध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचंय की नाही भांडणांमध्ये, भांडण झालं तर पुढची काय प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये कोणाची जागा कुठे असणार आहे आणि कसं सगळ्यांनी सर्व्हाइव्ह करायचं, हे सगळं गाईजनी इव्हॉल्व्ह होत आलेत गाईजच्या डीएनए मध्ये. आणि बायका ट्रेड होत आल्यात आतापर्यंत, म्हणजे त्यांनी हे कधी बघितलंच नसणार आहे. जर ते कमॉडिटीज होती, माशान आणि शीप टाईप जर एखादी कमॉडिटी असेल एखादी गोष्ट, आणि तिला म्हणजे त्यांच्या डीएनए मध्ये हे ग्रेंडच नाहीये की कसं जगलं पाहिजे, कसं एकमेकांबरोबर राहिलं पाहिजे नीट आणि कसं डील केलं पाहिजे. आणि आता अचानक सगळ्यांना इक्वल बनवलंय, तर जो गोंधळ दिसतो समाजात, जे सुभाष जो कोण आहे तो त्याची केस असेल किंवा कोणाची पण काही पण सिच्युएशन तुम्ही पर्सनल लाईफमध्ये डील करता, ते का डील करता हे त्या 2000 ते 5000 साल पूर्वी लिहिलेल्या मॅन्युस्क्रिप्ट्सकडे बघून कळालं आणि इंटरेस्टिंग वाटलं. अजून एखादा एक थॉट, म्हणजे आता मी डायरेक्ट रिस्पॉन्ड करणार आहे एका गोष्टीला, ते म्हणजे बुक्सबद्दल विचारलेलं चिकूनी की बुक्सबद्दल काय माझे ओपिनियन्स आहेत. त्यामध्ये मी खूप बुक्स वाचल्या नाही आहेत ऍक्च्युली, पण जेव्हा मी लेटर इन लाईफ वाचायला लागलो, मला त्या बुक्स चा आनंद कळाला ऍक्च्युली. एकदम फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही बुक्समध्ये टोटल इन्व्हॉल्व्ह झाल्याशिवाय तुम्हाला ती बुक वाचताच येत नाही. म्हणजे ॲटलिस्ट व्हिडिओचं तरी असं असतं की तू काहीतरी काम करतोय आणि बॅकग्राऊंडला व्हिडिओ चाललाय, मध्येच तुझे काहीतरी विचार भरकटले आहेत आणि मग परत तू व्हिडिओवर आणतो. असं बरंच गोष्टी चालून जातात. पण बुकच्या केसमध्ये जेव्हा तुम्ही बुक वाचता तेव्हा एनग्रॉस होऊनच वाचता आणि त्यामुळंच आनंददायी असतो, कारण एनग्रॉस होणं आणि त्या ह्याच्यात जगणं, त्या बुकच्या रियालिटीमध्ये जगणं एंटरटेनिंग असतं. आणि अ, अ, पण त्याच्यामध्ये आता म्हणजे all these are good points about books. त्यामुळे बुक्स जर मला कुठली वाचायला मिळाली किंवा मी वाचली तर मला तो आनंददायी हेच असतो एक्सपिरियन्स. पण रिसेंटली ऑफकोर्स मी ते काय खूप केलं नाहीये. पण ह्या ओव्हरऑलच मला मीडिया आणि मीडियम्सबद्दल ॲक्च्युली एक थॉट आहे. स्पेशली जेव्हा मी पूर्वीचे जे हे बघत असतो, लिओनार्डो डा विंचीच्या पेंटिंग्सबद्दल जेव्हा मी अनालिसिस केलेला, विचार केलेला किंवा रिसेंटली त्याच्यानंतर जे फेमस पेंटर्स आले ते आणि कसं आत्ता पण आर्टला व्हॅल्यू असते पेंटिंग्सला वगैरे. पण मला एक रिअलाईज झालं, त्या काळात त्यांनी पेंटिंग्स केल्या, ठीक आहे, आर्टिस्टने पेंटिंग्स केल्या, ह्याचं कारण असं होतं लिओनार्डो डाविंचीचं की that was the best art form possible to keep something, म्हणजे मेंटेन करायचं असेल कुठलीही तुम्हाला कलाकृती, तर चित्र काढणं, त्याचं कलर करणं, त्याला those things किंवा स्टॅच्यू बनवणं मायकल अँजेलो सारखं, those are the only mediums present. याचा अर्थ असा की जर लिओनार्डो डाविंची आत्ता असता तर त्यांनी आत्ताचे जे मीडिया आहे, जी मला असं वाटतं मूवीज आहे, व्हिडिओज, आता तर short clips, TikTok, Instagram reels किंवा युट्यूब व्हिडिओज, हे मीडियम त्यांनी वापरलं असतं. कारण this is the latest and greatest medium ज्याच्यामध्ये तुम्ही मॅक्सिमाइज करू शकता तुमचं एक्सप्रेशन. कारण एका व्हिडिओमध्ये तुम्ही आवाज टाकू शकता, तुम्ही कट करू शकता शॉर्ट्स, मल्टिपल शॉर्ट्स आणि एडिट करू शकता आणि फुल इमोशन्स, ॲक्शन सगळं दाखवू शकता. सो बुक्सचं पण काहीसं तसं आहे की एक काळ असा होता की ज्याच्यामध्ये books were the only medium in which तुम्ही तुमचे थॉट्स लिहू शकत होता, एक स्टोरी सांगू शकत होता आणि तुमचं कन्वे करू शकत होता तुमची आयडिया. बट जसा काळ बदलला आणि टेक्नॉलॉजी बदलली तसं आता मीडियम बदलला आहे आणि म्हणून व्हिडिओजकडं काय म्हणतात त्याला कमी दृष्टीने बघणं आणि बुक्सकडे जास्त व्हॅल्युएबल असल्यासारखं बघणं किंवा एखाद्या पेंटिंग मध्येच हाय आर्ट आणि काय म्हणतात त्याला हाय सोसायटी मधली आर्ट आणि असं त्याला महान मानणं हे मला पटत नाही. कारण ते जे कुठले आर्टिस्ट होते, कलावंत होते, त्यांनी त्यांची बेस्ट टेक्नॉलॉजी वापरलेली. आत्ताची बेस्ट टेक्नॉलॉजी जो वापरतो तो आत्ताचा महान आर्टिस्ट मी म्हणेल. सो मी काय कमी लेखत नाही ॲक्च्युली व्हिडिओजला वगैरे, कारण मॅक्सिमम एक्सप्रेशन आहे. पण ते that side books वाचून जो आनंद मिळतो तो तर वेगळा असतोच. बट ऑफकोर्स तेवढा वेळ असेलच असा नाही, चान्स मिळेल असं नाही. अ, माझा बुक्सच्या बाबतीत असा एक्सपिरियन्स होता की मला असं वाटायचं की माझ्यात पेशन्स नाही आहे बुक वाचायचा आणि बुक वाचणारे लोक वेगळे आणि मी वेगळा. पण काही बुक्स मी उचलले ज्याच्यामध्ये मला इंटरेस्ट होता ॲक्च्युली.
ते बुक्स मी वाचताना मला पहिल्यांदा एक्सपिरियन्स आला कसं back to back, cover to cover books वाचतात आणि कसं काही लोक कसे सोडू शकत ते बुक्स, हे मला तेव्हा रिअलाइज झालं ते बुक वाचताना. तर बुक्सचा आनंदाला पण मी डिनाय नाही करणार, कारण आणि त्याचं रिझन हेच मला वाटतं की फर्स्ट ऑफ ऑल तुमच्या इमॅजिनेशनमध्ये तुम्ही ती व्हिज्युअलाइज करताय story, which is the best case scenario for you. कारण तुम्ही जसं आहे म्हणजे एखादा विलन कसा दिसेल, एखादा विलन आहे आणि तुम्ही तुमच्या माइंडमध्ये एखादा विलन इमॅजिन करताय, तर ऑब्व्हियसली तुमच्यासाठीचा विलन तुम्ही इमॅजिन करणार. आणि सुंदर दिसणारी स्त्री आहे किंवा पुरुष आहे तो जर डिस्क्राईब असेल तर तुम्ही तुमच्या इमॅजिनेशन मधला सुंदर स्त्री किंवा पुरुष इमॅजिन करता, तर ऑब्व्हियसली तुम्ही ते तुम्हाला पटणारच आहे, कारण ते तुमचंच इमॅजिनेशन आहे. आणि शिवाय because book focuses you, तो एक आनंद असतो, कारण तेव्हा तुम्ही दुसरा काही विचारच करत असता. So it has to be it काय म्हणतात त्याला, एक गिवन आहे की तो इमर्सिव्ह एक्सपिरियन्स आहे, कारण तुम्ही इमर्स झाल्याशिवाय तुम्ही तो करूच शकत नाही ते बुक वाचण्याचं आहे. सो मला personally I get the fascination with books आणि the magic of books पण मला कळतं. पण त्याच ह्याच्यात मी असं म्हणेल की जसं मीडियम बदलतं तसं एक्सप्रेशन बदलतात आणि जसं दुसऱ्या मीडियम थ्रू पण जॉय मिळवणं काही चुकीचं नाही आहे. म्हणजे शेक्सपियरलाच, शेक्सपियर जरी ग्रेट असला नाटक लिहिण्यात, तरी आजकालचा शेक्सपियर तर स्पीलबर्ग असेल किंवा आमिर खानचे जे मूवीज असतात ते काय तशा, किंवा नागराज मंजुळे आपले म्हटले तर, जे काही चांगली कलाकृती आहे. सैराटचा फर्स्ट हाफ एक खरंच रिअलिस्टिक रिलेटेबल कलाकृती आहे. त्यामुळे तसंच जर एक बुक असतं, एक गावाची लाईफ सांगणार आणि गावात मध्ये एखादा टीनेजर जन्मतो आणि कसं त्याची उत्सुकता त्याच्या अपोजिट जेंडरबद्दल येणं आणि कसा अ, एखादा मुलगा चांगलाच आहे सपोज गावातला आणि एखादी मुलगी आहे ती श्रीमंताची मुलगी असले ना का, ती त्याला त्याला तिला तो कसा आवडतो, हे जर एक नाटक फॉर्ममध्ये बुक फॉर्ममध्ये असतं तर चांगली कलाकृती असते. तेवढीच अप्रिशिएबल कलाकृती सैराटचा फर्स्ट हाफ आहे. सेकंड हाफ मी काय फार विशेष बघितला नाही, पण तो पण चांगलाच असेल असं मला वाटतंय. पण पहिला तर मास्टरपीस आहे ऍक्च्युली फर्स्ट हाफ. ज्या प्रकारे जे इमोशन्स दाखवलेत आणि जे कॅरेक्टर्स आहेत ते एकदम असे परफेक्ट आहेत, त्या रोलला मॅच करणार आहेत. आणि म्युझिक आहे त्याच्या साथ देणारं, आणि म्हणजे you can see the life of a teenager गावातले. तर त्यामुळं रिस्पेक्ट सगळ्यांनाच इक्वली आहे. अ, आणि जसं मीडियमच आपण बोलतो तसं लेजेंड्स पण बद्दल म्हणजे महान लोक जे होते पास्ट मधले आर्टिस्ट वगैरे होते, तसेच आत्ताच्या काळातले पण आपल्याला काही काही मास्टर पीसेस बघायला मिळतात. हे असं मला त्यांच्याकडे बघून जाणवतं की this is a legend. म्हणजे तसं सोनू निगम आहे सिंगर्समध्ये, his voice now is legend level. म्हणजे जे आपण किशोर कुमारसाठी यर्न करतो पूर्वीच्या, तो जर असता आता तर काय असता, कुठल्या रूपात असता, तर तशा टाईपचं रूप आहे. लेजेंडरी स्टेटस आहे सोनू निगमचं किंवा श्रेया घोषालचं पण आहे. आणि कॉमेडियन्समध्ये मी म्हणेल ऍक्च्युली आता मी इतकं क्रिटिसाइज करतो बॉबी लीला किंवा मी त्याचा रेफरन्स घेतो फक्त निगेटिव्ह टर्म्समध्ये, but he is legendary actually. कारण त्याचे जे पॉडकास्ट बघितले, जर कोणी बघितले नसतील तर मी रेकमेंड करेल ऍक्च्युली बॉबी लीचे रॅन्डम सिच्युएशन, म्हणजे रॅन्डम पॉडकास्टमध्ये त्याच्या जायचं आणि how he creates stress in the situation. म्हणजे एकाने परफेक्ट डिस्क्राईब केलेलं बॉबी लीचे हे पॉडकास्ट आणि that kind of give some idea about him. तर त्यांनी कसं डिस्क्राईब केलेलं बॉबी लीला की तो म्हणाला की Bobby Lee makes the situation very awkward and later complains की किती ऑकवर्ड सिच्युएशन झाली आहे ही. <laughs> सो म्हणजे एक ड्रामा क्रिएट करणं किंवा एक ऍक्शन क्रिएट करणं ह्याच्यासाठी सोशल काय म्हणतात त्याला सायकोलॉजिकल ऍक्शन क्रिएट करणं म्हणजे ऑकवर्डनेस कसा एक सोशल ऍक्शनच, ऍक्शन मूवी जशी असते मारामारी, तसं सोशल ऍक्शन म्हणजे काय तर ऑकवर्डनेस क्रिएट करणं किंवा स्ट्रेस क्रिएट करणं. तर स्ट्रेस म्हणजे obviously stress is not enjoyable but awkwardness is funny. आणि अ, तर तसं legend in the current action बघायचं असेल तर बॉबी लीचे पॉडकास्ट बघायचे with random people. He makes everything entertaining actually. So ते थॉट्स माझे बुक्स बद्दल आणि मीडियमबद्दल आहेत इन जनरल. आणि अजून एक टॉपिक मला कव्हर करायचा होता ऍक्च्युली, आणि साधारण 10 मिनिट आहेत, पण तो पण एक असं रॅन्डम टॉपिकच आहे, पण तो माझ्या मनात आलेला. आणि ज्या मोमेंटला मला अजून एक गोष्ट काय आवडते आणि जी मी आता सीक करत असतो, ती गोष्ट अशी आहे की वर्स्ट ऑफ ह्युमॅनिटी जर कोणी असेल, ठीक आहे, किंवा वर्स्ट विलन ची जर गोष्ट केली आणि त्याला त्याचा जर डिफेन्स फाइंड करू शकलो म्हणजे, तर एक ती मला एकदम अशी इंटरेस्टिंग, म्हणजे मी बघत असतो ते ऍडव्हेंचर आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला सायकोलॉजिकल ऍडव्हेंचर आहे ते आज करणं. तर त्याच्यामधलं माझं एक मला जस्टिफिकेशन चा मी विचार केला ते म्हणजे Which hunts झाले होते, अमेरिकेत झालेत, युरोपमध्ये झालेत. तर आणि विच हंट्सला काहीतरी इक्विव्हॅलंट आपल्या हिस्ट्रीमध्ये पण मिळून जाईल. तर which hunts असे होते की सपोज विचित्र वागणं, सपोज काही आजार बिजार यायला लागले कुठल्या ट्राईब्समध्ये आणि काही बायकांवर आरोप व्हायचे की ती विच आहे आणि ही विचक्राफ्ट करते आणि हिच्यामुळेच हे सगळं होत आहे. तर बायकांना विच करार दिलं गेलं बऱ्याचशा अशा विलेजेसमध्ये वगैरे. आणि मग विच असेल तर तिला एकदम वाईट पद्धतीने मारून पण टाकायचे आणि त्यांची कबरमध्ये त्यांना टाकायचे. आणि कबरमध्ये त्यांची कबर जी असायची ना त्याच्यावर पण बऱ्याचदा आयर्नचे बार लावलेले असायचे. आणि असं म्हणजे खूप क्रूर गोष्टी झाल्यात पास्टमध्ये, म्हणजे युरोपियन पास्टमध्ये. आणि अशाच क्रूर गोष्टी आणि बरेच असे फोटोज दिसतात की कसं एखादा पनिशमेंट होती मिडिवल काळातली पनिशमेंट, हे एक भयानक गोष्ट मानली जाते की हे म्हणजे मिडिवल काळातला जस्टिस केल्यासारखं मानलं जातं. तर त्याच्यामागे मला आता असं काइंड ऑफ मला जस्टिफिकेशन मिळायला लागले की त्या काळात एकतर अनसर्टन्टी खूप होत्या, जंगल असायचं, साप, मृत्यू आजूबाजूला नेहमी असायचा, कॉन्स्टंट होता एक, आणि अननोन आणि डार्कनेस आणि लाईट नाही, इमॅजिन लाईट शिवाय जगणं आणि ॲनिमल्सच्या आजूबाजूला जगणं वगैरे. तर बेसिकली भीती, डेथ आणि हे सगळं रियालिटी होती. आणि त्याच्यामध्ये सपोज कुठला तरी ट्राईब मेंबर असेल, त्याच्याकडून काही गफलत झाली, बऱ्याचशा चुका अशा होत्या की ज्याच्यामुळं सगळे मरत असणार आहेत विलेजचे. म्हणजे एखाद्यानी अं, दार ओपन ठेवलं कुठल्या गोष्टीच्या गावातलं तर, आणि कुठले प्राणी बाहेरून आला किंवा साप कुठला तरी एखाद्याने घरी पाळलाय, नाही नाही म्हणलं तरी त्याले, किंवा पिसाळलेला कुत्रा आहे, त्याला खून करायचा केला पाहिजे आयडियली, पण माझं लाडकं कुत्रा आहे म्हणून मी याचा खून करणार नाही, पिसाळलेला ठेवणार. किंवा एखाद्याने जंगलात उगीच साप, मगर पाळली किंवा असं काहीही रॅन्डम गोष्टी, अ, किंवा सांगितलं की ह्या इथलं काही खाऊ नकोस किंवा ह्या पाण्यामध्ये खेळायला उडी मारा, पोहायला जाऊ नका, आणि कोणी गेलं आणि आजारी पडले सगळे, मरणं म्हणजे अ, खूप इम्पॉर्टंट होतं त्या काळात ह्युमॅनिटीला जगायला की सगळ्यांनी रूल्स पाळले पाहिजे. आणि not just that, दुसरा आस्पेक्ट मृत्यूचा असा आहे आणि मृत्यू आजूबाजूला असण्याचा, की मी डोळे झाकून झोपणं कसं ह्युमॅनिटीला गरजेचं असतं, राईट? तर झोपला असताना मी माझ्या डोक्यावर कोणी दगड मारून जाऊ शकतं. मोठ्या दगडाने माझा खून होणं, म्हणजे कोणाचाही खून होणं एकदम इझी आहे. तर ह्या अनसर्टन्टीच्या काळात it is a requirement, म्हणजे ह्या ट्राईबमध्ये जगायची रिक्वायरमेंट अशी आहे की तुम्ही एकमेकांना कन्व्हिन्स करणं की माझ्यामुळे तुम्हाला धोका नाहीये, मी सगळ्यांची मदतच करतोय, मी एक ट्रस्टवर्दी पार्ट आहे ह्या सोसायटीचा. ठीक आहे. हे म्हणजे ही म्हणजे एक चांगली गोष्ट नाही. म्हणजे आजकालच्या जमान्यात जर कोणी असं चांगला वागत असेल, सगळ्यांशी चांगला मिळून मिसळून राहत असेल, तर ही एक ऑप्शनल गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे, आपण अप्रिशिएट करू, पण ही रिक्वायरमेंट नाही जगायची. पण पूर्वीच्या ट्राईब्समध्ये असं होतं की जर मला तुझ्यावर विश्वास नाहीये आणि तुझ्याकडून काही थोडी चूक झाली की मला एक क्रूर मृत्यू माझ्यासमोर आहे. तर असं असताना अ, हा इथं माझा डिफेन्स स्टार्ट होतो जी लोकांनी ज्यांनी मारलं विचेसला, की सपोज एखादी बाई आहे, ती भलेही ती विच नसेल, बट तिने एवढा विश्वास संपादन नाही केलाय तिच्या ट्राईबचा की हे स्वतःच्या स्वतःच ही विश्वास संपादन करणं आणि ट्राईबच्या प्रेमा, ट्राईबला असं वाटलं पाहिजे लोकांना की not just की ही एक नॉर्मल बाई आहे किंवा नॉर्मल माणूस आहे, हा एकदम ट्रस्टवर्दी, चांगल्या स्वभावाचा, मिळून मिसळून राहणारा आणि ह्या ट्राईबचं भलं बघणाराच माणूस आहे. नाहीतर ट्राईबला काहीच गॅरंटी नाही की हा सगळ्या काय म्हणत किती डिझास्टर आणू शकेल. सो माझा असा डिफेन्स आहे, ज्यांनी जरी विच हंटमध्ये मारल्या गेल्या काही बायका ज्या विचेस नसतील, भले तुम्ही विच नाही आहात, बट तुमचं काम होतं कन्व्हिन्स करणं की तुम्ही एकदमच ट्रस्टवर्दी आणि एकदमच रिलायबल आहात ह्या ट्राईबच्या, नाहीतर अ, तुमचं म्हणजे नाहीतर कधी तुम्ही आमचा मृत्यू कॉज करू शकता, नाहीतर आम्ही तुला मारू शकतो. म्हणजे हे माझा डिफेन्स आहे की भलेही विच नसलेल्या बाईला विच मानलं गेलं आणि मारलं गेलं, बट फक्त तुम्ही विच नसणं त्या काळात ही एक रिक्वायरमेंट नव्हती तुमची जगण्याची. तुमच्यावर अशी रिक्वायरमेंट होती की तुम्ही एक्स्ट्रा स्टेप घ्याव्या प्रत्येकाने आणि सांगावं की मी कसा काय म्हणतात त्याला अं, एक रिलायबल मेंबर आहे ट्राईबचा. म्हणून आता इथे धर्मांध आणि धर्मवेडे का ते थोडंफार इंडियाशी रिलेट होईल की ते पण आहे की एखादा माणूस माझ्याच धर्माचा आहे सपोज, तर तो मी झोपलेला असताना माझ्यावर दगड टाकायचा प्रयत्न कमी चान्स आहे then मुस्लिमच किंवा दुसऱ्या जातीचाच धर्माच हिंदूच माझ्या शेजारी झोपला आणि मी मुस्लिम आहे, तर त्यांनी माझ्या डोक्यावर दगड मारून मला मारायचे चान्स जास्त आहे than somebody who is like माझ्याच ग्रुपचा मेंबर आहे आणि एकदमच आपण सगळं सेमच करतोय आणि सगळं आपल्या प्रार्थना पण सेम आहे, आपला देव पण सेम आहे, सगळं सेम आहे. हे असलं तर एकमेकांना आपण जपून राहणार आहे. तर त्यामुळं म्हणजे ट्राईब मेंटॅलिटी असणं हे एक म्हणजे एक ऑप्शनल गोष्ट नव्हती, पण ही रिक्वायरमेंट होती जगायची. आणि त्याच्यामुळं मला असं वाटत नाही, म्हणजे हा एक डिफेन्स झाला की भलेही त्या विचेस नसतील पण त्यांनी विश्वास संपादन नाही केलं हे पण तेवढंच खरं आहे. किंवा मग ते इंडियाशी रिलेट करायला गेलं की कसं मग धार्मिक अंध हे काय येतं, काय म्हणतात त्याला, एक झिलट का असतं कोणी एखाद्या धर्माबद्दल, कारण एवढंच मला गॅरंटी मला फक्त एवढीच हवी की मी झोपलेलो आहे तर मला माझ्या डोक्यावर दगड नाही पडला पाहिजे. तर त्यामुळे स्वतःचे म्हणजे धर्माचा प्रसार होण्यामागं धर्म राहिला एका बाजूला, पण एकाच कम्युनिटीचे आपण मेंबर आहोत आणि तू एक रिलायबल आणि तू एक एक्सपेक्टेड वागणारा माणूस आहेस हे माहिती असणं फार क्रिटिकल होतं प्रत्येकासाठी. त्यामुळं तिथून ते which Hunt झाला असेल आणि तिथूनच धर्मांधता येते. आणि ते रिझन्स आहेत त्या काळात असं असायचं. म्हणजे हे एक जस्टिफिकेशन दिलं मी ज्यांनी विचेसला मारलं त्यांना. तर ते माझं एक काय म्हणतात सायकोलॉजिकल ॲडव्हेंचर होतं. ऑलराईट, हे माझे रॅन्डम विषय मी संपवतो. वेळ पण संपलेली आहे आणि बाकी आपण नंतर पुढे बोलूच. आणि अजून.